नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सकाळी आम्ही कोळीम पकडण्यासाठी गेलो होतो. मी आणि शिमोन आम्ही दोघांनी कोळीमाची मासेमारी केली आणि आता मी घरी आलो आहोत. तर नाश्त्यासाठी त्याच कोळीमाचे आम्ही वडे बनवणार आहोत. कोळीमाचे वडे खाण्यासाठी एक नंबर लागतात आणि हे वडे बनवण्यासाठी एकदम घरगुती साहित्याचाच वापर केला जातो. मित्रांनो, जर हे वडे तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाल ना तर याची चव जबरदस्त लागते आणि नाश्त्यासाठी किंवा तुम्ही जेवणासाठी सुद्धा हे वडे बनवू शकता. तर आता आपण हे वडे बनवण्यासाठी जाणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की या वड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कशा प्रकारे हे कोळीमाचे वडे बनवले जातात. तर चला जाऊया आणि कृतीला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. आपण आलं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर लसूण आहे, मिरची आहे, कोथिंबीर घेतले, त्याच्यानंतर उलपात आहे, उलपात, हल्दी पावडर आणि हिंग घेतलं आहे, हिंग. आणि त्याच्यानंतर आपल्याला अंड लागणार आहे. आणि आजच्या रेसिपीचं सर्वात महत्त्वाचं साहित्य कोळीम. हा कोळीम म्हणजे बारीक कोळंबी असते, एकदम छोटे छोटे बारीक जीव असतात आणि याची वडे बनवली ना तर खायला एक नंबर लागतात. तर आता आपण याचे वडी बनवणार आहोत. मित्रांनो, आता कोळीममध्ये आपण सर्व पदार्थ आहेत ना ते टाकणार आहोत. सर्व पदार्थ आपण बारीक वाटून घेतले आहेत आणि आता आपण टाकणार आहोत. आता आलं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर लसूण घेतलं आहे, मिरची पटापट टाका, उलपात आणि कोथिंबीर. आता हल्दीचं पावडर आणि हिंग. हिंग थोडासाच टाकायचा आहे, वातुडपणा कमी होण्यासाठी. मित्रांनो, आता सर्व हे चांगलं मिश्रण एकजीव करायचं आहे.
कोळीम एकदम फ्रेश आहे. आपण सकाळी गेलो होतो पकडायला आणि आता लगेच त्याचे आपण वडे बनवणार आहोत. मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये अंड घालणार आहोत. अंड घातल्याने काय होते की आपली वडी फुटत नाही. जर तुमचा कोळीम जास्त असेल तर तुम्ही दोन अंडी सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण एक अंड घातलेलं आहे. पाणी वगैरे काहीच घालण्याची गरज नाही. अंड घातले की बरोबर ते मिश्रण तयार होते. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता कोळीमाचं मिश्रण एकदम तयार झालेलं आहे. हे वडे खायला भारी लागतात आणि तांदळाची भाकरी असेल तर ते अजून एक नंबर लागतात. मित्रांनो, आता आपण एक पॅन घेतलेला आहे आणि वडे फ्राय करण्यासाठी तेल घेतलेलं आहे. मित्रांनो, आता तेल गरम झालेलं आहे आणि वडे टाकायला सुरुवात केली बघा. पाणी बघा मित्रांनो, मीडियम साईजचे वडे बनवायचे, जास्त मोठं नाही बनवायचा. एक एक आहे ना.
मित्रांनो हलकेसे सोनेरी रंगाचे झाले ना की वडे फिरवून घ्यायचे, नाहीतर खालची बाजू करपून जाईल. जास्त वेळ नाही लागत. आवडतील ते एक नंबर दिसतात. एक जरा कोळमाचे वडे बनवायला एकदम सोपे आहेत आणि तितकेच ते चवदार सुद्धा असतात. आता सुगंध एक नंबर सुटलेला आहे, कारण कोळीम आता फ्राय होत आहे. कोलमापासून बऱ्याच रेसिपी बनवल्या जातात आणि कोलमाचे लोणचे पण भरतात, जे प्रत्येक जेवणामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि त्याची व्हिडिओ जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा कोलमाचं लोणचं कसं भरतात ते, आपण नक्की भरून दाखवू. मित्रांनो आता कोलमाचे वडे तयार झालेले आहेत. आपण उलटे फिरवले होते आणि आता दोन्ही बाजूने एकदम तयार आहे. तर आपण ते आता वडे काढणार आहोत. जास्त शिजवायचे नाही, नाहीतर वडे काले पडले की ते कडू लागतात खायला. बघा दोन्ही बाजूने चांगले शिजलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपण आता वडे काढत आहोत. काय केलं, चला आता सगळे वडे काढून झालेले आहेत आणि आता दुसरा आपण ताव टाकणार आहोत. कोलमाचं मिश्रण एवढंच घ्यायचं आहे आणि ते पॅनमध्ये टाकायचं आहे.
आता दुसऱ्या वेळचा पण ताव घालून झालेला आहे आणि कोळीम शिजताना सुगंध एक नंबर येतो आणि ते खायला तितकीच मजा येणार आहे. बघा मस्त कोळीम शिजलेलं आहे. तुम्हाला एक तोडून दाखवतोय. बघा आतमधून वडे असे असतात आणि हे वडे भाकरीसोबत खायला जबरदस्त लागतात. आता वडे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. मित्रांनो आता वडे तयार झालेले आहेत आणि हा दुसऱ्या वेळचा आपला ताव आहे जे आपण आता काढत आहोत वडे. आज जेवायला मजा आहे. मित्रांनो आता कोळीमाचे वडे झालेले आहेत आणि आता हे वडे आम्ही नाश्त्यासाठी खाणार आहोत. मस्त तांदळाची भाकरी केली बघा, मोठी भाकरी आहे आणि त्याच्यासोबत हे कोळीमाचे वडे आहेत. तुम्हाला एक तोडून दाखवतो मी कोलमाचा वडा नेमका कसा असतो.
बघा आतमधून मस्त आहे, वरून जरी असा सोनेरी रंगात झाला तरी आतमधून बघा जरा कसा हिरवट आहे. तर हे वडे खाण्यासाठी तांदळाची भाकरी उत्तम आहे. जर तांदळाची भाकरी असेल तर कुठलेही कोळी जेवण खायला भारी लागते. हम्म. एक नंबर, चव जबरदस्त आहे. सकाळचा नाश्ता एकदम जेवणासारखा झालाय. जर तांदळाची भाकरी नाश्त्याला घेतली म्हणजे ते जेवणासारखंच होते, दिवसभर भूक लागणार नाही. आणि वडे एकदम परफेक्ट झाले, याच्यामध्ये सर्व पदार्थ आहेत ना, त्यांची चव एकदम समजून येते. समुद्राला भरती सुरू आहे आणि इथे आपला नाश्ता चालू आहे. बघ मित्रांनो, कोळमाची वड्याची रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की बनवा. खरंच, अ, खायला खूप चविष्ट असते आणि, अ, खूप कमी साहित्याचा वापर करून ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.